सर्वसामान्यांचा न्यूज मराठी तेजस्वी न्यूज, तेजस्वी न्यूज आपले स्वागत रोहित पाटील यांच्या गोपीचंद पडळकर यांचा जयंत पाटलावर घनघात गोंटे महाकाळ आमदार गोपीचंद पडळकर यांचा सर्व बहुजन धनगर लिंगायत मुस्लिम सर्व समाजाच्या वतीने सत्कार आयोजित केला होता तोही कवटे महाकाळ तालुक्यात तासगाव कोणते महाकाळ मतदारसंघाचे आमदार रोहित पाटील आहेत पण गोपीचंद पडळकर यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम कवटे महाकाळ येथे घेतला पडळकर यांनी जोरदार भाषण केले सर्व रोग जयंत पाटील यांच्याकडे होता जयंत पाटील हा कपटा माणूस आहे माझ्या वैयक्तिक जीवनात त्याने त्रास दिला आहे त्यालाच उचलून आणून करेक्ट कार्यक्रम करतो असे म्हणत जोरदार टीका केली आहे जयंत पाटील यांनी जत मधील कारखाना घेतला आता कवटे महाकाळ कारखाना का विकत घेण्याच्या नादात आहे पण मी ते होऊ देणार नाही कारखाना सभासदांचा राहिला पाहिजे त्या बाबत जो आमदार गोपीचंद फडेल कौंटे महाकाळ म्हणजे काय म्हणाले ते आपण पाहूया ज्यांनी माझ्यावरती केस टाकली तेव्हा त्यांच्या चट्ट्या फाटक्या होत्या आणि मी सफारी गाडीतनं फिरत होतो परंतु त्यांच्याकडे सत्ता असल्यामुळं आता त्या विषयावरती बोलायचं नसते ती लोकांना नाही त्यामुळे त्या विषयावरती मी बोलत नाही जीवन माणसाची जी कापडं काढता येतील बाकीच्या लोकांवरती बोलणं उचित होत नाही परंतु अं जतकरांनी माझा खूप सन्मान केला विधानसभेमध्ये त्यांनी मला पाठवलं मला पाडण्याचा अनेक लोकांनी प्रयत्न केला अनेकांना वाटतच नव्हतं की मी निवडून येईल कारण ते त्यांच्या पाहुण्याला फोन करायचे ते माझ्या विरोधात असायचे येत नाही निवडून ते तिकडं वर रिपोर्ट करायचे पास हे ये येत नसते पण मला कॉन्फिडन्स होता डॉक्टर आरळी साहेब आमची सगळी टीम भाजपची आणि सगळ्या महायुतीची आम्ही खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करत होतो आणि लोकांना वाटत होतं की गोपीचंद हा जतमधून आमदार झाला पाहिजे सगळ्यात जास्त जयंतरावची झोप उडाली होती जयंतराव झोपलंच नाही जयंतराव एकदम कपटी आणि नीच माणूस असल्यामुळं तो भविष्यात समाधानी अहो मी जेव्हा विधान परिषदेचा आमदार झालो माणूस एखादा हलकट आणि नीच कसा असू शकतो लोकमधील गोपीजन काही बोलतो आता तुम्ही सांगा मी विधान परिषदेचा आमदार झालो माझ्या बरोबर सगळेच आमदार उद्धव ठाकरे साहेब असतील आपल्या निलम साहेब असतील अं शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादीतून तेव्हा आमदार झाले अमोल मिटकरी हे राष्ट्रवादीतून आमदार झाले आणि असतील नऊ जण आम्ही होतो आणि तेव्हा कोरोनाचा काळ होता आणि उद्धव साहेबांनी शपथ घेतली तेव्हा ते आमदार नव्हते आणि आमदार झाल्यानंतर सहा महिन्याच्या आतमध्ये शपथ घेतल्यानंतर सहा महिन्याच्या आत आमदार व्हावं लागतंय मग त्यांनी विनंती केली मोदी साहेबांना कोरोनाचा सा काळ होता सगळं लॉकडाऊन होतं कोण कोणाला भेटत नव्हतं बोलत नव्हतं त्यांनी विनंती केली की आता माझं सहा महिने वेळ संपतीये आणि जर मी आमदार नाही झालो तर सरकार पडतंय मोदी साहेब मोठ्या मानाचा माणूस त्यांनी मान्यता दिली आता आपल्याला वाटत पडलंच पाहिजे असं झालंय म्हटलं होती आपल्याला वाटतात ना कार्यकर्ता म्हणून हे कशाला त्यांनी विनंती मान्य केली आणि त्यांनी निवडणूक लावली निवडणूक पूर्ण बिनविरोध सगळ्यांचं ठरलं की निवडणूक बिनविरोध आता आम्हाला निरोप आले आम्ही गेलो तिकडं अर्ज वगैरे सगळं भरणं झालं गुप्त होतं ते कुणावर माहित होतं कुणाचा अर्ज आण वेगळीच नावं होती आणि जेव्हा छाननी होती तेव्हा प्रदेश कार्यालयामध्ये का बस का का मी बसलो होतो सगळे उमेदवार आम्ही सगळे प्रदेश कार्यालयामध्ये होतो आम्ही काय तिकडे जायचा विषय नाही पार्टीचे वकील होते आणि माझा फोन सायलंड देवा बोलते चार पाच कॉल चंद्रकांत चंद्रकांतदाचे चार पाच कॉल परत मी मोबाईल घेतला तर एवढे कॉल पडले मी फोन लावला अरे तू कुठं आहे मी म्हटलं प्रदेश कार्यालयामध्ये आहे अरे ताबडतोब जा म्हटले तिथं तुझ्यावरती आक्षेप घेतलाय म्हटलं माझ्यावर आक्षेप घेण्यासारखं काहीच नाही आपल्याकडे काय प्रॉपर्टी नाही इन्कम टॅक्स नाही काय मानगड नाही तोपर्यंत एका डीवाय एस पीचा फोन आला की तिथून गृहमंत्री अनिल देसाईंचा फोन आलाय एस पी साहेबांना आणि त्यांनी तात्काळ तुमच्या विषयीची माहिती मागवलेली आहे म्हणजे गुन्ह्याची दुसरं काय आणि तुम्ही लपवलंय फोटो आहे ऍपिडेव्हिट चुकीचं घातलंय आणि अशाची माहिती मागवली मग मी तिथून गेलो तुम विधान भवनामध्ये काही दोन मिनिटा अंतर चालत गेलो आणि बघतोय तिथं तर छाननी सुरू झाली आणि ते दोन आमदार उठले राष्ट्रवादीचे त्यामुळे आमचा आक्षेप आहे आमचा आक्षेप आहे हे निवडणूक निर्णया आक्षेप काय तुम्ही अजून सगळे अर्ज माझ्या कस्टडीत आहेत तुम्ही वाचले नाहीत तुम्ही आक्षेप कसा घेणार तुम्ही अर्ज वाचा आणि मग आक्षेप घ्या दुसऱ्यांदा बोलले तिसऱ्यांदा बोलले आक्षेप आहे अहो ते म्हणले अर्ज आमच्याकडे तुम्ही आक्षेप नाही नाही आमचं वेगळं आक्षेप आहे काय तर गोपीचंद पळकर यांनी तुम्हाला खोटी माहिती दिलेली आहे आणि त्यांचा अर्ज तुम्ही बाद करा मग त्यांनी त्यांनी एक नियम वाचून दाखवला ते म्हणले अर्ज आम्हाला बाद करता येत नाही तुम्ही हायकोर्टामध्ये जावा हे प्लॅनिंग कुणाचं जयंतराव म्हणजे ही निवडणूक बिनविरोध आहे मी त्यांच्या पार्टीचा सदस्य आहे त्यांच्या पार्टीनं मला आमदार केलेला आहे पण ह्याची उगत चालायला लागली आहे ह्यानं सगळे वकील कामाला लावले जिथला सरकारी वकील त्यांचा कुत्रा होता तो कागद द्यायला अरे म्हटलं मी काय आसद पुढारी झालोय का आणि मग आ... ह्याची साठी निघून गेली याने एवढे व्याप केलं जयंतरावची आ... पण त्याचा काही उपयोग झाला नाही माझा ही वृत्ती चांगली आहे का वाईट आहे सांगा म्हणजे मी त्यांना नीच म्हणतो आता काय काय परवड ही काय संस्कृती आहे का अरे कसली ही संस्कृती आहे का हे गरिबाचं पूर्ण विधान परिषदेचा आमदार आहे ते तुमच्या पक्षाचा सदस्य नाही तुमच्या पार्टीमुळं होत नाही माझा नेता मला आमदार करतोय आणि तुम्हाला त्याला बाद करा आता तर मग कसं झालं तर बघा ना जतमध्ये काय परिस्थिती झाली असेल जत मध्ये त्यांनी एवढं प्रयत्न केले एवढे प्रयत्न केले पण त्यांचा उपयोग नाही त्यांची ती क्षमता नाही त्यांनी त्यांच्या पोरासाठी जत तालुका एक दोन वर्षापूर्वी चाचणी केली तुमच्या तर पेपरला पण बातम्या आल्या होत्या की जत मध्ये त्यांच्या पोराला उभा करायचंय पण ते काही मेळ बसत नाही लोकांचं त्यांच्या बाजूने लोकमत नाही परत त्यांनी प्रयोग केला आत्कनंगले लोकसभा तिथं पण मेळ बसला नाही सर्वेच येत नाही ते सर्वेत लय एकदम हुशार आहे तुम्हाला माहिती लोय हुशार आहे कार्यक्रम करतोय टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करतय अरे आम्ही टप्प्यात आणून करतोय टप्प्यात आल्यावर कोण पण कार्यक्रम करत पण टप्प्यात आणून कार्यक्रम करतोय आम्ही जयंतरावला माझा शब्द आहे टप्प्यात आणून कार्यक्रम करणार तुमच्या असेल तुम्ही लोकांच्या साठी आम्ही जसं लढलो अनेक वर्ष तुम्ही लढा ना तुम्ही कारखाने म्हणजे बाहेरचा आमदार नको आहे त्यांनी प्रचारामध्ये वाचन केलं अरे बाहेर त्याला जतचा कारखाना कसा चालतोय तिथल्या सभासदांचा जयंतरावला माझा आव्हान आहे तो कारखाना सोडून द्या तो सभासदांचा कारखाना आहे आता एवढे वर्ष तुम्ही तिथं पैसे खाल्ले तिथं कारखान्याच्या माध्यमातून महाकाली कारखाना ढापायचं कसं काय बघता हा तुमचा तालुका आहे हातपाडीचा कारखाना तो कशात घालायचा आहे तो तुमचा तालुका आहे अरे तुमचं गाव कासेगाव हे शिराळा मतदारसंघात इस्लामपुरात जाऊन उभा राहताय आणि तो माणूस जत मध्ये येऊन तो गोपीजन बाहेर न आलाय जतची माणसं हुशार आहेत च्या माणस तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा पाहत राहा तेजस्वी न्यूज मराठी